महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे राज्यसभेतील नवनिर्वाचित खासदार माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी या सभेला संबोधित करावं अशोकरावजी चव्हाण भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भाजपाचे अधिकृत उमेदवार आणि महायुतीचे उमेदवार प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांच्या प्रचारात या ठिकाणी या विराट सभेला उपस्थित असलेले ज्यांचं आगमन लवकरच होणार आहे देशाचे गृहमंत्री सन्मान्य अमित भाई शहा जे मंचावर या ठिकाणी उपस्थित आले आजचे प्रमुख वक्ते सन्मान्य देवेंद्र फडणवीसजी त्याचबरोबर केंद्रीय मंत्री श्री कराड साहेब डॉक्टर आमचे पालकमंत्री गिरीश महाजनजी डॉक्टरजी उमेदवार प्रताप पाल चिखलीकर त्याचबरोबर वंचावर उपस्थित असलेल्या केंद्रीय माजी मंत्री सूर्यकांतदा पाटील डॉक्टर किनाळकर तुषार राठोड या ठिकाणी उपस्थित राजेश पवार भीमराव केराम सन्मान्य भास्कररावजी पाल खदगावकर संतु खंबर्डे अमर राजूरकर सन्मान्य अविनाश घाटे श्री साबणे कवळे गुरुजी श्री गोरठेकर मंचावर सर्व नेते वेळ सर्वांचं नाव मी या ठिकाणी घेणार नाही उपस्थित बंधू भगिनी आणि सहकारी मित्र आजचा आपला उत्साह पाहिल्यानंतर मला वाटतं सव्वीस तारखेपर्यंत वाट पाहायची गरज नाही उद्या जर मतदान असतं तर उद्याच मतदान केलं असतं आपण एवढ्या प्रचंड उत्साहामध्ये आजच्या या विराट सभेला आपल्या सर्वांची उपस्थिती आणि उत्साह पाहिल्यानंतर प्रतापरावजींनी बिलकुल सुस्त न बसता अजून जोरात कामाला लागलं पाहिजे अशा प्रकारची परिस्थिती आज की मदे, की मदे, या ठिकाणी आहे निवडणुकीमध्ये सतर्क राहिलं पाहिजे निवडणुकीमध्ये शेवटपर्यंत प्रयत्नांची पराकाष्ठा केली पाहिजे आणि मी फडणवीस साहेबांना आणि आमच्या पालकमंत्र्यांना या ठिकाणी मी मोदी साहेबांची जी गॅरंटी आहे तशी लोकलला आमची गॅरंटी देऊ इच्छितो की प्रतापरावना शंभर टक्के मतांनी आम्ही या ठिकाणी निवडून आणू त्यामध्ये कुठलाही फरक पडणार नाही तो शब्द आम्ही दिलेला आहे तो शब्द आम्ही पाळण्याकरता बांधलेला आहोत शब्दाचे आम्ही सर्वजण पक्की आहोत आणि गेल्या दहा पंधरा दिवसापासून एका उत्साहाच्या वातावरणामध्ये या जिल्ह्यामध्ये एक नवीन बदल या जिल्ह्यामध्ये एक नवीन बदल जो दिसतोय लोकांना बरोबर आहे प्रतापराव वेगळे होते वेगळ्या पक्षात होते मी वेगळ्या पक्षात होतो पण ज्या वेळेस मोदी साहेबांचा आदेश झाला त्यांची इच्छा झाली देवेंद्र भाऊंनी घडून आणलं आणि अमित भाई शाहनी आशीर्वाद दिला की सगळं पाहिल्यानंतर मित्र हो, आम्ही एकत्र आलो मोदी है तो मुमकिन आहे की भूमिका घेऊन आज एका एकोप्याच्या वातावरणामध्ये एकोप्याच्या वातावरणामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक खासदार महायुतीचे आपण आणणार आहोत आणि ते सरकार ज्यावेळेस केंद्रामध्ये सरकार स्थापन होईल चारशो पार त्या चारशो पार मध्ये प्रतापराव पाटलांचा नंबर वर्षा क्रमांकावर असेल मला मुद्दा मी सांगितलं पाहिजे मताधिक्य चांगलं राहील लोकांची साथ आहे लोकांची इच्छा आहे राजकीय इच्छाशक्ती आहे आणि नियतीने हे घडून आणलेलं आहे की सर्वांना एकत्र आणून नांदेडची नांदे जी ताकद आहे नांदेडच्या मतदानाच्या मनात जी गोष्ट आहे ती मनातली गोष्ट हीच भाजपाने ओळखून प्रतापरावांना आणि मला एकत्र आणून त्या ठिकाणी आम्हा सर्वांना एक नवीन सूत्रामध्ये बांधलेलं आहे आणि त्यातून आगामी काळामध्ये मित्र आपण पाहाल की सुरुवात आहे तो ट्रेलर है असली पिक्चर अभी बाकी आहे नांदेड जिल्ह्याची परिस्थिती सांगतो येणारा विधानसभा येणारा जिल्हा परिषदा येणारा नगरपालिका पंचायत समितीच्या निवडणुका महाराष्ट्रामधली महायुती देशामधलं एन डी ए सर्व आम्ही एकत्र येऊन एक परिसर सर्व कोणी जुनं कोणी नवीन असा विशेष राहणार नाही जे काँग्रेसमधून मा माझ्या बरोबर या ठिकाणी भाजपामध्ये आले मित्रपक्षासहित जे आले सोबत त्या सर्वांना रिपाईचे आमचे नेते त्यांचे आभार मानतो आठवले साहेबांचे आभार मानतो त्यांच्या जाणकर साहेबांचे आभार मानतो असं पाच त्या सगळ्या सहकारी मित्रांच्या सहकार्याने निश्चित महाराष्ट्रामध्ये एक चांगलं सामाजिक समीकरण निर्माण झालेलं आहे आणि या समीकरणातून मित्र आपण पाहाल एका चांगल्या वातावरणाने मित्र आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे ही निवडणूक जिंकायची आहे आणि या निवडणुकीमध्ये आपण पाहाल एक वेगळं वातावरण एक वेगळं वातावरण निर्माण होत चाललेलं आहे मला विनंती माझ्या बांधवांना मुद्दाम करायची आहे एका प्रकारचं वातावरण निर्माण केलं जातं ज्याचा पंतप्रधानांनी खुला काल खुलासा केला काल देवेंद्र भाऊंनी खुलासा केला नितीन गडकरींनी खुलासा केला अपप्रचार असा सुरू केलेला आहे की संविधानामध्ये बदल करण्याकरता यांना बहुमत पाहिजे आहे मित्र हो सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे सुप्रीम देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचं जजमेंट आहे आणि ज्या जजमेंट मध्ये म्हटलेलं आहे की आपण संविधानाचा मूळ गाभा बदलू शकत नाही आम्ही सर्वोच्च न्यायालयाला मानणारे आहोत आणि संविधानावर विश्वास ठेवणारे आहोत संविधान घेऊनच आम्ही शपथ घेतो हे मुद्दा मी या ठिकाणी सांगितलं पाहिजे अपप्रचार सुरू केलेला आहे इंडी मध्ये जे लोक आहेत त्यांनी हा अपप्रचार मुद्दा म्हणून सुरू केलेला आहे आणि आमच्या दलित बांधवांना मागासवर्गीय समाजाला दिशाभूल करण्याचं काम चालू आहे पण मी या ठिकाणी शपथ घेऊन सांगतो की संविधानाला कुठलाही धक्का लागणार नाही संविधान आमचं सर्वोच्च आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल भारतीय जनता पक्ष करणार नाही म्हणजे नाही हे मुद्दा आवजून ठोकपणे या सगळ्यांना सांगितलं पाहिजे अपप्रचाराचा भाग आहे अपप्रचाराचा भाग आहे आणि म्हणून हा सगळा मुद्दाहून खटाटोप चालू आहे की मताचं विभाजन कसं करायचं आहे त्याकरता हा प्रयत्न मुद्दाहून सुरू आहे आजचा दिवस एक शुभ दिवस आहे महात्मा जोले ज्योतिबा फुलेंची आज जयंती आहे समतेचे पुरस्कर्ते देशामध्ये समता सामाजिक समता राबवणारे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे आणि त्याचबरोबर रमजान ईद सुद्धा आहे रमजान ईदच्या शुभेच्छा सुद्धा या ठिकाणी मित्र व्यक्त करतो की ज्या माध्यमातून निश्चितच देशामधल्या तमाम मुस्लिम बांधवांना आणि हिंदू बांधवांना ओबीसींना सर्वांना एका एकोप्याच्या वातावरणामध्ये मांडण्याचं काम आपलं आगामी काळावर करायचं की निवडणूक कशा करताय मला मित्र मित्रमुदा सांगितलं पाहिजे ही निवडणूक भाजपा लढते आहे ती विकासाच्या मुद्द्यावर लढते आहे का कोणा पंतप्रधानांच्या भाषणामध्ये कुठे व्यक्तिगत टीका आहे का अजिबात नाही समोरून कोणी बोलल्यानंतर उत्तर द्यावं लागतं हा भाग वेगळा पण पंतप्रधानांच्या एकंदरीत भाषेमध्ये फडणवीस साहेबांच्या भाषणामध्ये अजितदादांच्या भाषणामध्ये त्या ठिकाणी आणि एकनाथ शिंदेच्या भाषणामध्ये आपण पाहाल कि की विकासात्मक कामा एका प्रकारची गॅरंटी मोदी साहेबांची गॅरंटी आहे मित्र हल्ली गॅरंटीचं पेव खूप सुटलंय उठसूट कोणी गॅरंटी घेत आहे पण मित्र देशाच्या पंतप्रधानांनी घेतलेली गॅरंटी म्हणजे देशातली सर्वोच्च गॅरंटी आहे शब्द पक्का आहे मोदी साहेबांचा शब्द पक्का आहे आणि तो शब्द म्हणजे दिलेला शब्द पाळणारे देशाचे पंतप्रधान आहे केंद्रातलं एनडीएच सरकार मोदी साहेबांनी हुकूम सोडला जो निर्णय घेतला त्या निर्णयाची शंभर टक्के अंमलबजावणी करणार केंद्रात एनडीए सरकार आहे आणि महाराष्ट्रातलं शिंदे सरकार देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार अजितदादा या तिघांनी मिळून या देशामध्ये दे विकासात्मक ज्या काही परंपरेतून ज्या काही गोष्टी करणं आवश्यक आहे जी वचन दिलेलं आहे मला मुद्दा आपल्याला आठवण करून दिली पाहिजे सगळ्या गोष्टी सरकार कसं बांधील आहे कटिबद्ध आहे आम्ही फडणवीस साहेबांना मुंबईला भेटलो शेवटची कॅबिनेट होती आम्ही सर्वजण त्यांना आदल्या दिवशी रात्री भेटलो म्हटलं साहेब उद्या शेवटची कॅबिनेट आहे यानंतर म्हणजे निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर पुढची कॅबिनेट होणार आहे आम्ही त्यांना म्हणालो की कोंडलवाडी मधली आपले जे बांधव आहेत शेतकरी बांधव आहेत त्यांचं कर्ज तीन कोटीचं होतं व्याज झालं आठ कोटी अकरा कोटीचं कर्जाचा बोजा हाँ है। मला आमी हा आपल्या जिल्ह्यातल्या नांदेड लोकसभा मतदारसंघातल्या कोंडलवाडी सोसायटीच्या लोकांचा आहे त्यांनी मला सांगितलं चिंता करू नका उद्याच्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही हा निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही बोलले निर्णय झाला आणि नांदेड जिल्ह्यातल्या कोंडलवाडीतल्या सोसायटीचं कर्ज माफ करायचं काम कोणी केलं असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो निर्णय घेतला त्याची अंमलबजावणी त्यांनी ताबडतोब केली हा शब्दाला महत्व आहे आपण बोलतो काय करतो काय आणि बोलून झाल्यानंतर नूळ गप्पा मारतो काय असं नाही आहे मित्र आपण सेवालाल महाराजांचं स्मारक पोहरादेवीला के केलंच आहे पण भोकर मध्ये सुद्धा नांदेडला सेवालाल महाराजांचा स्मारक त्या ठिकाणी करण्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी त्याने निर्णय घेतला सतरा कोटी रुपये त्याला उपलब्ध करून दिले आणि नांदेडमध्ये सुद्धा कुरुंदकर साहेबांच्या स्मारकाला सुद्धा आवश्यक तो निधीने उपलब्ध करून दिलेला आहे त्याचबरोबर नांदेड मध्ये देवी होळकरांचा पुत्रासुवा झाला पाहिजे आम्ही त्यांना मागणी त्यांनी मान्य केलं आपण ते करून टाकू म्हणून सांगायचं तत्व एवढंच आहे मित्र हो विकासात्मक कामामध्ये कमी नाही सिंचनाच्या कामासाठी पैशाची कमी नाही राजकीय इच्छाशक्तीला महत्व आहे राजकीय इच्छाशक्तीला महत्व आहे आपण जे बोलतो ते कृतीमध्ये आणण्या इतपत लोकांना विश्वास राहायला पाहिजे खाली घोषणा खूप होतात आपण पाहतोय आमचे नाना पटोले काही बोलतात बोलून त्याची अंमलबजावणी होते का अवस्था एवढी बिकट करून टाकलेली आहे जाऊ दे त्या पक्षात मी होतो काही बोलणार नाही परंतु हा फरक आहे बोलल्यानंतर बोले तेसा चाले त्याची ते वंदावी पावले हे जर सत्य कोणी करत असेल तर मोदी साहेब आज प्रत्यक्षात करून दाखवतात हा फरक आहे मित्र हो मला सांगितलं पाहिजे आणि म्हणून आगामी काळामध्ये चारशो पार चारशो पार मध्ये आपण मागच्या दहा वर्ष आता पुढचा विषय चारशो पार पुढचा विषय आहे चारशो पार, पार करण्याची जबाबदारी ही तुमची आहे मोदी दोन त्यांनी सांगितल्या गोष्टी आपल्याला विकसित भारत विकसित भारत विकसित महाराष्ट्र आणि चारशो पार जबाबदारी चार ही मोदी साहेबांची नाही ही आपली जबाबदारी आहे प्रत्येक जागा निवडून आली पाहिजे नांदेड सहित महाराष्ट्रातल्या महायुतीच्या जागा सर्वच्या सर्व निवडून आल्या तर चारशे मध्ये त्याची भर पडणार आहे चारशे मध्ये भर पडणार मतदान तुम्हाला करायचं विनंती आम्ही करत आहोत आणि आपण कुठेतरी स्थानिक गोष्टीमध्ये अडकून गेलो जातीपातीच्या राजकारणात अडकून गेलो गणबाजीमध्ये अडकून गेलो तर मात्र नुकसान होईल आणि पुढील पाच वर्ष आपल्याला वाट पाहावी लागेल आणि आम्ही तो गलती हो अभी तो गलती हो वेळेस तुम्ही विरुद्ध प्रतापकारण निवडून गेलं मी म्हणलं बघ हरकत नाही तुम्हाला पण प्रता प्रतापराव पसंत काही प्रॉब्लेम नाही आहे त्यामुळे आम्ही सर्वांनी निर्णय घेतला पण नांदेडला आता एका मताने एक मतदान आपण झालं पाहिजे दरवेळेस नवीन प्रयोग नको आपल्याला दरवेळेस नवीन प्रयोग नको आणि म्हणून चारशो पार याची अंमलबजावणी करायची असेल तर तुम्हाला आम्हाला त्याच्यामध्ये बारकाईने प्रत्येक मत प्रत्येक मत भारतीय जनता पक्षाला प्रतापरावच्या मागे भक्तपणे उभं केलं पाहिजे आणि विकसित भारत विकसित भारतची जी कल्पना आहे ती मोदी साहेबांनी त्या ठिकाणी उल्लेख केला आहे मला सांगायचंय आहे मित्र हो विकसित चारशो पार केलं की विकसित भारत होणार म्हणजे होणार विकसित महाराष्ट्र होणार म्हणजे होणार आणि विकसित, विकसित नांदेड सुला झाल्याशिवाय राहणार नाही ही गॅरंटी मोदी साहेबांची मित्र हो आणि म्हणून आणि म्हणून या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही आम्ही थोडं गांभीर्याने या सगळ्या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे हा सिनेमा नाही सकाळी एक पाहिला आणि संध्याकाळी दुसरा पाहिला असा विषय इतका सोपा नाही आहे तुम्ही आणि आम्ही मिळून एक भक्कम फळी जी महाराष्ट्रामध्ये फडणवीस साहेबांनी उभी केलेली आहे या महायुतीच्या माध्यमातून ती फळी मजबूतीने देशाच्या देशाच्या एकंदर विकसित कामामध्ये योगदान करण्याकरता उपयुक्त ठरेल अशा प्रकारचा आगामी काळातला आपला विषय राहणार आहे मित्र आपण पाहतोय मोदी साहेबांनी पायाभूत सुविधा देशामध्ये दिल्या मोदी साहेबांनी पायाभूत सुविधा देशामध्ये दिल्या रस्ते झाले गडकरी साहेबांच्या प्रयत्नाने नॅशनल हायवे झाले आपल्या जिल्ह्यात सुद्धा नॅशनल हायवे झाले पूल झाले विमान सेवा सुरू झाली बघा आपण नांदेडची विमानसेवा मध्यंतरी बंद होती फडणवीस साहेब आणि अमित शहा साहेबांनी सांगितलं आणि नांदेडची विमान सेवा सुरू झाली की नाही हे फक्तच घरलं कशामुळे ते केंद्रामध्ये आपलं सरकार आहे म्हणून ते घडलं तीर्थक्षेत्र विकास तीर्थक्षेत्र विकास जर पाहिलं अयोध्या बघा श्रीराम मंदिराचा त्या ठिकाणी वाराणसी बघा कशा झालं माहूरचं काम सुद्धा त्याच धर्तीवर होणार आहे अशा पद्धतीने आमचा प्रयत्न सुरू आहे मित्र तीर्थक्षेत्रांचा विकास ज्या ठिकाणी लाखो नागरिक दर्शनाला जातात आपली भक्ती आपली आस्था आपलं त्या ठिकाणी आपण मत व्यक्त करतो आणि त्यामुळे मित्र मुद्दा एवढाच आहे अमित शाह साहेबांचं आगमन झालेलं आहे त्याच्यामुळे मी त्यांचा भारतीय जनता पार्टीचा भारत माता की भारतीय जनता पार्टीचा अमित शहाजी तुम विकास करो अमित शहाजी तुम विकास करो देशाचे कणखर गृहमंत्री आपले नेते आदरणीय अमित भाई शाह यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे त्यामुळे विकसित भारताच्या कल्पना सामाजिक न्यायाच्या योजना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचं झालेलं नाव हे हो, मोदी साहेबांचं सा कर्तृत्व आहे की ज्याच्यामुळे मूड ऑफ द नेशन देशातला मूड असाच आहे की आता बाकी काही पाहायचं नाही आम्हाला बाकी काही पाहायचं नाहीये मोदी साहेबांचं सा नेतृत्व जागतिक नेतृत्व आहे जगामध्ये मान्यतेच्या नेतृत्वाला आहे त्याला आपल्याला आगामी काळामध्ये फार जोरदारपणे ताकद द्यायची आहे आणि म्हणून आपल्याकडे असलेली जी शक्ती आहे ती पूर्णपणे बहुमताकडे जाण्याच्या बाबतीमध्ये आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे शेवटचा मुद्दा मला सांगायचा आहे आमचे सर्वांची प्रयत्न आहे की महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि आदरणीय फडणवीस साहेबांनी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दहा टक्के आरक्षणाचा निर्णय घेतला निर्णय लागू झाला अडचण कुठे नाही आणि दुसरा गोष्ट म्हणजे ज्यांच्याकडे कुणबी दाखले आहे जुने वंशकालीन त्यांचं जे काही असेल त्याप्रमाणे त्यांना ओबी सर्टिफिकेट देण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर आज आपण पाहतोय की सगळ्या हो सोयऱ्यांचा विषय सुद्धा अधिसूचना काढून त्याच्यावर ऑब्जेक्शन मागवले आहेत विषय संपल्यानंतर त्याही नंतर तो विषय मार्गी लागेल आपल्या ही निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर हा विषय मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही आपल्याला काळजी करायची गरज नाही आहे अमित शहा साहेब आपल्या बरोबर आहेत मोदी साहेब आपल्या बरोबर आहेत देवेंद्रजी एकनाथ शिंदे अजित पवार समोर आहेत या सर्वांच्या संयुक्त प्रयत्नातून मराठा आरक्षण शंभर टक्के अंमलबजावणी होण्याशिवाय राहणार नाही हे सांगायचं मित्र अधिक वेळ आए, मी घेत नाही देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा साहेबांना ऐकायच्यामुळे मी पुनशे एकदा अमित शाह साहेबांचं नांदेड मध्ये मनपूर्वक स्वागत करतो देवेंद्र स्वागत करतो आणि प्रतापरा शुभेच्छा देऊन आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र